नमस्कार, मी किशोर कांबळे, माजी सरपंच. सर्व दलित आणि वंचित बांधवांना एक विनंती करतो आणि आव्हानही करतो. काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा राहुल गांधी यांनी परदेशामध्ये जाऊन आरक्षण बंद करण्याबाबतचे जे वक्तव्य केलेले आहे, त्या वक्तव्याचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. काँग्रेस पक्ष असेल, राहुल गांधी असेल, यांची आरक्षणाबाबत विरोधी भूमिका ही कायमच आहे. कारण या काँग्रेस पक्षाने घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा लोकसभेमध्ये जाता येणार नाही याबाबतची व्यूहरचना करून त्यांना 2 वेळा पराभूत केलेला आहे. असा हा काँग्रेस पक्ष आहे. आणि म्हणून या काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे आरक्षण विरोधी, त्या आरक्षण विरोधी भूमिकेचा तीव्र शब्दात निषेध करतो. राहुल गांधींच्या वक्तव्याचा निषेध करतो. भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही आरक्षणाच्या बाजूने आहोत आणि कोणत्याही परिस्थितीत आरक्षण बंद होऊ देणार नाही. याबाबत माननीय आमदार नितेशजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वात येत्या 5 ऑक्टोबरला कणकवली वैभववाडी देवगड मतदारसंघामध्ये आरक्षण बचाव रॅलीचे आयोजन केलेलं आहे. या आरक्षण रॅलीमध्ये सर्व दलित वंचित बांधवांनी सहभागी व्हावं अशा प्रकारची मी विनंती सर्व माझ्या दलित बांधवांना करीत आहे.